श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक भक्तांचे अनुभव हे खूप सुंदर असतात आणि मी दररोज प्रत्येक भक्तांचे अनुभव तुमच्यासाठी घेऊन येतच असते आणि आजचा हा अनुभव देखील खूप सुंदर आहे. हा अनुभव पुण्यामध्ये राहणाऱ्या एका ताईंचा अनुभव आहे. त्या ताईंचं नाव हे कविता पंडित आहे आणि त्या पुण्याजवळील वरकी या गावातील राहणाऱ्या आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव त्यांना दिलेले आहेत. चला तर मग त्या ताईंच्या शब्दामध्ये त्या ताईंना मिळालेले अनुभव ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
अनुभव सांगायचा आहे?
हो, मला अनुभव सांगायचा.
बरं बरं. कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी पुण्यावरून बोलते, वडकीतून.
अच्छा.
वडकी गाव आहे पुण्यात आहे, तिथून बोलते.
हां हां. नाव सांगायचं आहे?
सांगायचं की माझं कविता पंडित.
अच्छा अच्छा. हां.
तुमच्यावर बोलते जीव
नका घाबरू, मी पण तुमच्यातीलच एक आहे ताई.
हो बरोबर आहे. म्हणजे असं
नवीन आहे ना, त्यामुळे तसं होत असेल.
हा तेच ना, त्याच्यामुळेच ना.
हां. नाही असू द्या, घाबरू नका. मोठा श्वास घ्या आणि अनुभव सांगायला सुरुवात करा ताई.
बर बर ठीक आहे. ताई मी ना मी पहिली रामदास स्वामींची बैठक नाही का, मी म्हणजे स्वामी सेवेत कशी आली हे मला सांगायचं आहे.
हां. अच्छा. हां. बरं बरं.
की रामदास स्वामींची बैठक नाही का, पहिली मी बैठकीला जायचे ना रामदास स्वामींच्या बैठकीला बरेच वर्ष, एक दहा वर्ष मी बैठकीला, त्यावेळेस माझ्या स्वतःच घर नव्हतं, काही नव्हतं, मी भाड्याच्याच घरात होते त्यावेळेस.
हां. अच्छा अच्छा. हां. अच्छा.
अशी वेळ होती माझ्यावर की म्हणजे मी भाडं सुद्धा देऊ शकत नव्हते, की एवढी माझी परिस्थिती.
अरे अरे अरे. हां हां.
माझी मिस्टर होते, सायकलचं पेट्रोलचं काम करायची व्यसनी होती, दोन लहान लहान मुलं होती. आणि मी आपली म्हणजे मग मी साने हॉस्पिटल हॉस्पिटल आहे एक, तिथं मी कामाला जॉब करते.
हां, हळूहळू सांगा जरा, कसं होतंय फास्ट तुम्ही बोलता ना त्याच्यामुळे एकदम गडबड लागत होतंय.
हो हो हो. साने गुरुजी दवाखाना इथं आहे हडपसरला, म्हणजे पुण्यातच आहे.
हां.
तिथं मी नवीनच कामाला लागते, त्यामुळे मला पगार एकदम कमी असतं, त्यामुळे घर काही भरायचं नाही आणि घराचं भाडं बी द्यायचं म्हणजे जरा मुश्किलच होते. म्हणजे जरा लईच म्हणजे लई व्याकुल खर्चानं ह्यानं त्यानं. आणि त्याच वेळेस मला स्वामी रामदासांची बैठक भेटली आणि मी बैठकीला गेले.
हां हां हां.
म्हणजे बैठकीला गेल्यानंतर मला म्हणजे चांगलं वाटलं, छान वाटलं. ते श्रवण करायचे, निरूपण त्या ताई त्याच्या श्रवण करायचे. मला म्हणजे असं एक बी दिवस माझा असं जायचं नाही की मला कधी रविवार येतो कधी मी बैठकीला जायचे असं मला वाटायचं. म्हणजे मला ती ओढ लागली होती एक प्रकारची.
हां हां हां.
आणि असं थोडे दिवस गेल्यानंतर काय झालं, माझं स्वतःचं घर झाल्यानंतर मी वडकीत एक जागा घेतली अर्धा गुंठा, तिथं माझं घर झालं स्वतःचं.
हां.
आणि मी माझ्या घरी स्वतःच्या घरी राहायला आल्यानंतर दीड वर्षानं माझा एक मुलगा होता, तीस वर्षाचा मुलगा, त्याचा ॲक्सिडेंट झाला त्याचा ॲक्सिडेंट झाला.
हां. अरे हां
त्याचा ऍक्सिडेंट झाला तर त्यावेळेस माझ्या घरात ग्रंथ होते, आपलं कुठलं दासबोध ग्रंथ आणि सद्गुरुचरित्र होतं आणि त्यांचं बालभक्तीचं पुस्तक होतं, त्यावेळेस मी उपासना हे करायची ना.
हां, हां.
आणि मग त्यावेळेस अचानक माझा मुलगा म्हणजे वारला तिथे रोडवर, त्याचा ऍक्सिडेंट झाला, ते वारला वारला तेवीस हो एवढं मोठं.
अरे बापरे! म्हणजे एवढा मोठा मोठा ऍक्सिडेंट झाला.
आणि ते वारला म्हटल्यानंतर मग मी त्यावेळेस काय केलं, घरात मला संध्याकाळचा फोन आला, एक माझा लहान मुलगा त्यावेळेस सतरा वर्षाचा होता आणि त्यावेळेस माझे मिस्टर म्हणजे व्यसनी असल्यामुळे ते काय पिऊन झोपलेच होते आणि आम्ही दोघंच घरात, मी कामावर येऊन कामं उरकले सगळे झोपलेच होते, ह्याची वाट बघत होते, हा का आला ना.
हां.
अचानक आम्हाला ऍक्सिडेंट होऊन पडल्यानंतर रस्त्यावरती एका माणसानं आम्हाला फोन केला की तुमचं असे असे गाडी नंबरची गाडी तुमचीच आहे का, असं तसं.
अरे बापरे!
त्याच्यानंतर मग मी म्हटलं हो आमचीच आहे. तर म्हणे त्याचा ऍक्सिडेंट झालाय. म्हटलं मी लई लागलंय का हो? मला असं म्हणजे मी घाबरलेच एकदम. ते मला काही काही लई लागले नाही पण थोडंसं खरचटलंय, तुम्ही या.
हं.
त्यांनी काय आम्हाला सांगितलंच नाही.
अरे, अरे.
खरचटलंय थोडंसं या म्हणल्यावर रातच्या बारा वाजता कुणाला उठवलं नाही काही नाही, जीव असं घाबरला एकदम. मी माझं बारकं पोरगं आम्ही दोघं जण तिथं जाऊन पोचलो रोडवर, तर एवढा मोठा तेवीस वर्षाचा पोरगा काही पण रोडवर रक्ताच्या थरोयात पडला होता.
अरे, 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 अरे.
आणि मग मी काय केलं, तेव्हा घरात बाहेर निघाले, त्यावेळेस मी गुरुचरित्र दासबोध सगळं माझ्याकडे होतं, अख्खे ग्रंथ मी तसेच उचलले आणि माझ्या कपाळाला म्हटलं सद्गुरू माझा पोरगा ठीक ऍक्सिडेंट झाला त्याचा, पण त्याला व्यवस्थित ठेवा म्हटलं, त्याला काही होऊन देऊ नका म्हटलं.
हं, हं, हं.
असं म्हटलं मी. ते ग्रंथ उचलले आणि माझ्या पोराला घेऊन मी बारक्या पोराला घेऊन मी तिथं पोचले, तर ते गेलाच होता, आम्ही गेलो त्याच्या अगोदर, संपलाच संपलाच होता त्याच्या अगोदर ते.
अरे, अरे. हां, हां.
मग ते लोक सगळी त्यांनी म्हणजे दवाखान्यात न्यायच्या म्हणजे ह्याच्यामध्ये नव्हताच तो, की म्हणजे ते गेल त्या जागेत जागेच गेला ते
जागीच. हां, हां. जागीच.
जाग्यावर जाग्यावर गेला. जाग्यावर गेल्यानंतर मग ती झालं सगळं त्याचं ती विधी झाला. मग त्याच्यानंतर मी जरा बैठकीवरचं माझं मन उडालं जरा, म्हणजे मी नाराज झाली की म्हणलं की वि विश्वास झाला की म्हणजे तुमच्या ज्या आवारात मी बैठकीला जात होते त्या आवारातच त्याचा ॲक्सिडेंट झाला.
हो ना, हो ना. असा विश्वासघात झाला ना.
तर मी म्हणायचे तुमच्या जवळच येऊन त्याचा ॲक्सिडेंट झाला, तुम्ही थोडं तरी त्याला वाचवायचं होतं म्हणजे तुम्ही असं म्हणजे एक आपलं असं मन असतं की असं करायला पाहिजे होतं तुम्ही.
हां, हां. हो. हो.
शेवटी काय मनात असतं ते भगवंतांना त्यांनाच माहिती असतं काय त्यांच्या मनात असतं.
हो ना, हो ना.
पण आप आपल्याला असं वाटतं की की ते वाचायला पाहिजे तर ते असं व्हायला पाहिजे तसं व्हायला पाहिजे. मग तसं एक प्रकार मला वाटला की तुम्ही मला तुमच्याच तिथं येऊन म्हणलं ताई तुम्हाला वेळ आहे ना, हां तर म्हटलं तुमच्याच तिथं येऊन म्हटलं तर असं झालं, म्हटलं असं नाही व्हायला पाहिजे.
हो, आहे, आहे. सांगा तुम्ही.
तर त्यामुळे माझं बैठकीवरचं जरा मन उडलं, म्हणजे मी पूर्ण सोडून दिलं सोडून दिलं म्हणजे मी गेलेच नाही.
हां.
तर त्या बैठकीशी विना मी एक वार जरी मला किती पाऊस असल्या ऊन असल्यावर कामावून येऊन पण मी धडपड तिथं जायची, मला म्हणजे एवढी ओढ लागली होती ते.
ओढ लागली होती. हो ना.
हां पण ते असं झाल्यामुळं मी पूर्ण म्हणजे मी नकोच म्हटलं, मला नाहीच करा, मला जायचंच नाही म्हटलं बैठकीला. आणि असं बैठकीला जायचं मग तीन महिने मी बैठकीला गेले नाही. त्यांचं गुरुचरित्र घरात होतं, ती देवपूजा नाही, त्यांचं नामस्मरण नाही, त्यांचे ग्रंथ वाचणं नाही, काय नाही काही नाही, पूर्ण स्टॉप पूर्ण बंदच करून टाकलं मी. फक्त माझं काम आणि घर आणि
नाही आता एवढा एवढा मोठा धक्का बसल्यानंतर म्हणजे असं वाटतं की कोण सेवा करणार?
हो तेच की, हा तेच की. मी म्हटलं मला करायचं नाही, म्हणलं जर तुमच्या सेवेत राहून जर मला एवढा मोठा फटका बसत असेल तर मग तुमच्या सेवेत नाही राहूनच मला परवडेल, म्हटलं मला नकोच आहे म्हणलं ते.
हां, हां.
आणि मग त्याच्यानंतर मग असं तीन वर्ष तीन तीन चार म्हणजे जवळजवळ पाच सहा महिने मी बैठकीला गेलीच नाही. तर त्या निरूपण द्यायला एक ताई तिथे यायच्या, त्या माझ्या ओळखीच्या होत्या.
हां, हां.
तर त्यांनी आमच्या शेजारी ताईंना विचारलं, ते पंडित ताई काय येत नाहीत म्हणून. तर त्यांनी सांगितलं असं असं झालं. तर त्या म्हणल्या की त्यांना सांगा समर्थाने तुमच्यासाठी दुसरा मुलगा ठेवलाय म्हणून, त्याच्यासाठी तर तुम्ही बैठकीला या म्हणून, असं मला त्या ताईने सांगितल्यानंतर मग मी म्हटलं ठीक आहे, म्हणलं आपल्याला सद्गुरूंनी बोलावलं मला त्यांच्या तोंडातून, मला चला.
हां, हां, हां. हं, हं, हं.
मग परत मी बैठक चालू केली. परत बैठक असं थोडे दिवस गेले, मग करोनाचा काळ आला, करोना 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 लागला, ते मग बैठकी बंद झाल्या.
हो, करोना.
बैठकी बंद झाल्या म्हणून आणि त्याच्यातच माझे मिस्टर वारले.
मिस्टरांना वारले?
मिस्टर वारले, मी वारले
त्यांना काय झालं?
मिस्टरांना.
हां.
हां, आणि त्याच्यामुळे ते वारले. म्हणजे करोना संपला आणि ते वारले. मग त्यांना अटॅक आला, अटॅक आला. मग त्याच्यानंतर मग नंतर मग त्याच्यामुळे जरी नंतर मी बैठकीला जायला लागले तर मग ते वारल्यानंतर ती तर अजूनच माझं मन एकदम हेच झालं की नाराजच झालं की पूर्ण म्हणजे ते आधार होता आणि कसलं कसं म्हणलं पण ते आपला आधार होता, एक बारकं पोरगं एक आम्ही तिघांचं आपलं चाललं होतं कसं तरी बस, त्याच्यात ते वारले.
हो हो ना, आता म्हणजे फिरून म्हणजे दुस
ते वारले म्हणल्यानंतर त्या करोनाच्या काळामध्ये पोराला काम नाही काय नाही, आमची गाडी होती कंपनीला लावली होती, त्या का ती पैसे मिळाले, ती पैसे अडकून ते जायचं, ते माणूस आज उद्या आज उद्या करायचं.
हां. हां.
म्हणजे असं मी ती बैठक बी सोडली आणि मी पूर्ण अशी चक्रावून गेली. म्हणजे मला असं वाटायचं की कुणाजवळ जाऊन कुठं रडू आणि कुणाला माझी समस्या सांगून कुणाला काय करू, म्हणजे मी पूर्ण काही बेचैन झाले ती अशी, मला काही सुचतच नव्हतं मी काय करू म्हणून.
हो. आता एवढे मोठे धक्क्या मागून धक्के भेटायला लागले तर काय करायचं?
हो धक्के, हा तेच ना. आणि धक्के मागून धक्के बसून लोकांच्याकडे पैसे अडकलेले, ती पैसे मिळायचे नाहीत, खर्चाची घरात तारांबळ, ते घरासाठी कर्ज काढले हप्ते, म्हणजे असं असं वाटायचं की काय करून काय नाही का आत्महत्याच करू असं वाटायचं. म्हणजे एवढंपर्यंत हे असं डोकं माझं व्हायचं.
अरे, अरे!
पण ते स्वामी स्वामी मी ऐकून ते नाव स्वामींचं, पण स्वामींच्या तिथं गेल्यावर काय असतं, स्वामी म्हणजे कोण, स्वामी म्हणजे काय, हे मला असं म्हणजे मी पूर्ण शून्यच होते त्याच्यात.
हां.
म्हणजे नाव फक्त ऐकून होते, बाकी त्यांच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच माहिती नव्हतं स्वामींचं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
आता सिरियल टीव्हीला लागले ती आपली कधीतरी बघायची सिरियल, ते का स्वामींची सिरियल चालू आहे ती ती आपली हां हां ती आपली मी कधीतरी बघायची, त्यातून छान वाटायचं मला तरी.
हां, कृपा सिंधू.
पण मग एवढं मनापासून मी स्वामींचं मध्ये कधी त्यांच्याकडं बघितलंच नाही एवढ्या खोल नजरेनं स्वामींचं.
हां, हां. हां, हां.
आणि मग ती बंद झालं सगळं म्हणल्यानंतर मग अशी एक दिवशी मी खूप रडले, रडून रडून संध्याकाळची माझी झोप लागून गेली.
हां, हां.
झोप लागून गेली आणि त्या रात्री एक दोनच्या सुमारास स्वामी माझ्या स्वप्नात आले.
बापरे! हां.
हा, स्वामी माझ्या स्वप्नात आले, दोन्ही कमरेवर हात देऊन मला म्हणतात, अगं काय शांताबाई, माझं नाव महेश शांताबाई आहे ना, मला म्हणतात अगं काय शांताबाई लय रडायला लागलीस तू, मला म्हणतात.
हां, हां. <chuckles>
तर मी म्हटलं हा, मी म्हटलं आया स्वामी तुम्ही, मी स्वप्नात होते ना, स्वामी तुम्ही म्हणते मग तू लय रडती ना, तुला माझी आठवण येत नाही पण मला तुझी आठवण येते ना. कारण मी आता गुरुचरित्र हे दासबोध सगळे होतं ना, मी बैठकीला गेले ना ते सगळं मी ते एका ताईंना देऊन टाकलं सगळं. मला आपण बैठकीला जात नाही, त्यांचे उपासना करत नाही, ते मग ग्रंथ बंद करून कशाला ठेवायचे म्हणलं.
हो ना, हो ना.
म्हणलं कुणीतरी वाचल तर त्या ताई मला मदत या, तुम्हाला पैसे देऊ का काय? म्हणलं नको. मग पैसे देऊन ग्रंथ तुम्हाला द्यायचे म्हणल्यानंतर माझा उपयोग नाही काय. म्हणलं सद्गुरू मला माफ करतील का? मग त्याला पैसे घेऊन तू ग्रंथ विकते काय लोकांना म्हणून.
हो ना, हो ना.
म्हणलं तुम्ही वाचलं काय मी वाचलं काय सारखंच आहे म्हणलं, त्याच्यामुळे मला काही पैसे देऊ नका म्हटलं. आणि मग त्याच्यामुळे मी सगळं ग्रंथ सगळं देऊन टाकले. म्हणजे मी त्यांच्या ह्याच्यातून निघूनच गेले पूर्ण ना.
हो, हो. बैठकीतून बाहेरच.
बैठक पण नाही, ग्रंथ बी नाही, काहीच नाही. म्हणजे काम माझं काम आणि मी एवढंच मी धरलं बाकी.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर स्वामी माझ्या स्वप्नात आले, म्हणतात तू मला सोडलंच म्हणे, पण मी तुला सोडलं नाही ना असं म्हणलं.
<chuckles> किती छान.
आणि मग मी लई रडले त्यांच्याजवळ, लई रडले म्हणजे अफाट. मग मी सगळं जसं आपण बोलतो ना असं मी त्यांना सगळं ती पोथीच वाचायला सुरुवात केली की माझं असं झालं, माझं तसं झालं, माझा नवरा वारला, माझं पोरगं वारलं, माझं एवढं कर्ज आहे, माझ्या एवढं असं, माझं तसं असं.
हां.
मी माझे तोंड तर एकदम माझं चालून स्वामी नुसते हसत होते माझ्याकडे बघून, असे कमरेवर हात ठेवून फक्त हसत होते माझ्याकडे आणि माझ्या तोंडाचा पट्टा चालू <laughs> नॉन स्टॉप.
म्हणजे <chuckles> म्हणजे तुमचं दुःख हां, दुःख तुमचं सर्व काही स्वामींच्या समोर मांडलं ना.
म्हणजे दुःख स्वामींच्या समोर मांडलं मी की माझा काय गुन्हा झाला स्वामी, काय झालं एवढं माझं कर्ज, कोण मला पै पैसे अडकले, पैसे देणार आहे, कुठून पैसे मिळाले, मी काय करू, असं तसं असं मी मग ते ते नुसते हसतात माझ्याकडे बघून हसले.
<chuckles>
आणि मी काय केलं, असे पूर्ण दोन्ही हात ठेवले आणि त्यांच्या पायावर असं मी झोपले, पूर्ण दंडवत कसं आपण घालतो असं पूर्ण झोपले त्यांच्या.
हो, हो. दंडवत. हां.
हा तर दोन्ही हात माझे त्यांच्या पायावर मी ठेवले ना, असं श्री स्वामी समर्थ म्हणून पायावर ठेवले ना, तर त्यांचा हा पाय ते ना असं मला मला खरंच खरंच स्पर्श जाणवला त्यांच्या पायाचा, की स्पर्श जाणवला की की खरंच हा माणसांचा स्पर्श कसा आपल्या शरीराला असं तसा माझ्या दोन्ही हातांना स्पर्श जाणवल्याबरोबर मी स्वामी असं केल्याबरोबर माझं पोरगं झोपेतनं जागं झालं.
अरे वाह! किती छान ताई. हां.
पोरगं मला म्हणलं काय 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 झालं म्हणून, तर म्हटलं काय ना, तर एवढ्या रात्रीचं त्याला काय सांगू.
हो, हो.
अरे म्हटलं काय काय नाही रे, काय नाही झालं म्हटलं. मला ताई असं वाटत होतं कधी एकदा दिवस उजळेल. आणि ती मठ मला माहिती होता स्वामींचा, कारण त्याच्या पुढच्या बाजूलाच माझी एक मैत्रीण राहते. मी नेहमी तिच्या घरी जाते तर त्या मठावरून जाते, पण मी कधी त्या मठात ढुकून सुद्धा बघितलं नाही की कसं स्वामी असतात बाबा, कसं मठ असतो, नाही तर कशी बैठक आपलं काय ते कसं मठात लोक प्रार्थना करतात, कसं करतात, कसं काय, म्हणजे काय म्हणजे मी फिरूनच बघायचे नाही त्यांच्याकडे.
हां, हां. हां, हां. हो, हो. म्हणजे तुम्ही स्वामींना कधी पाहिलंच नव्हतं ताई?
पाहिलंच नव्हतं, पाहिलंच नाही, मी फक्त ऐकून होते मी की स्वामी.
किती छान ताई.
आणि अक्कलकोटला कधी लहानपणी मी एकदा गेले होते, एवढं काय मला आठवत नाही, तेवढं कसं लहानपणी दर्शन घेतलं नाही घेतलं एवढं काय मग त्यात नव्हतेच मी एकदा पूर्ण.
हां, हां, हां.
आणि मग ती मग काही नसताना स्वामींनी मला दर्शन दिलं स्वप्नात येऊन.
हां, किती छान ताई बघा.
हा तेच ना. आणि मग मी असं तुझ्या दारावरून जायची बाय, मग दुसऱ्या दिवशी मला घरी असं वाटायचं स्वप्न पडल्यानंतर कधी एकदा उजेल बरं होईल आणि कधी एकदा मी मठात जायचं बरं होईल. मला म्हणजे ती बेचैनच मी झाली, कधी एकदा उजाडते, कधी एकदा मी मठात जाते.
हां, हां. हां.
आणि नेमके दुसरा दिवस उजाडला बाया, मी घराचं पटापटा पटापटा काम आवरलं. त्याच्या माझी रात्री पाळी होती, मी हाडे तिथंच कामाला आहे, जिथं मठ आहे तिथंच कामाला आहे, तिथं पुढच्या बाजूला आमचं हॉस्पिटल आहे.
हां. अरे वाह! <chuckles> हां, हां.
आणि तिथं गेले बाई, गेले स्वामींच्या तिथं मठात आतमध्ये गेले. मग तिथं तेव्हाच मी पहिल्यांदा ताई मठ मठात प्रवेश केला की कसे स्वामींचं असतं, कशी त्यांची मूर्ती बसवली, कशी लोक कसं काय, पहिल्यांदा मी तीच बघितलं.
पण स्वामी अगोदर तुमच्याकडे आले ताई.
आणि मी ते हो ताई स्वामी माझ्याकडे येऊन त्यांनी मला दर्शन दिलं. म्हणजे त्यांनी म्हणजे किती भाग्यवान आहे की स्वामींनी मला येऊन त्यांनी बोलवावं तिथं ये म्हणून.
हो ना ताई.
म्हणजे म्हणजे मीच मला मीच मीच म्हणायला लागेल की कमी पडले, स्वामी माझ्यापर्यंत पोचले.
बघा ना ताई. हो ना. नाही ताई, तुमच्याकडे खूप दुःख होतं ना, मग तुम्ही सांगणार कोणाला? म्हणून स्वामी आईचं रूप आहे ना.
कोणाला सांगा स्वामी, हा तेच की स्वामी आले. मग मी काय केलं, गेले बाई तिथं मठात गेले, एवढी रडले ताई स्वामींच्या मूर्तीजवळ समोर बसून मी एवढी रडले की तिथं थांब म्हणायला बी कोणीच नव्हतं, कोणी ओळखीतच नव्हतं माझ्या तिथं.
हो ना.
एवढी रडले रडले रडले, मन एवढं शांत झालं माझं रडून रडून. त्यांना पूर्ण सांगितलं मी, स्वामी असं झालं, स्वामी तसं झालं, अमकं जेवढं जे मनात सगळ्या गोष्टी होत्या सगळ्या पूर्ण त्यांना सांगून टाकले. आणि तिथं रडून बिडून त्यांची आरती केली. मग तुटीला गेले. तेव्हापासून म्हणजे आज पाच वर्ष झालं मी आहे स्वामी सेवेत.
किती छान ताई.
आणि मग तेव्हापासून मी म्हणजे असं मी आरतीला ह्याला मी जाते, घरात जाते त्यांचं. मग आता त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर मी काय केलं, जेवढे मी ग्रंथ दिले होते तेवढे ग्रंथ परत मी जमा केले.
हां. अरे वाह!
<laughs> गुरुचरित्र परत आणलं.
<chuckles>
आता गुरुचरित्र पारायण माझ्या वरच्यावर मी घरात पण करते, मठात पण माझं चालू असतं पारायण. ते आता सप्ताह बसला की त्या सात सात दिवसाची पारायण मला ड्युटीवर जसा वेळ भेटेल तशी मी स्वामींची सेवा करत असते. म्हणजे जास्ती काय करत नाही मी, पण ड्युटीच्या ह्याच्यामुळे मला जास्ती करायला जमत नाही.
हो, हो. नाही.
तरी नित्यसेवेतनं म्हणजे आपली थोडीफार त्यांची स्वामी स्तवन म्हणा, त्यांचे सारामृत, माळा जपणं, हे जसं जमतं नामस्मरण कंटिन्यू माझ्या तोंडात असतं.
अरे वाह! किती छान ताई. नाही, नामस्मरण खूप महत्वाचं आहे ताई.
नामस्मरण येता जाता गाडीतनं ह्यातनं त्यातनं असंच नामस्मरण.
हां.
आणि कसं झालं, आणि मग आता मी भरपूर म्हणजे स्वामींच्या शिवाय आता म्हणजे स्वामींच्या शिवाय म्हणजे राहू शकत नाही, इथपर्यंत असं माझं झालंय.
नाही.
असं
आता पूर्ण जीव स्वामींवर ओवाळून टाकला.
पूर्ण जीव म्हणजे पूर्ण जीव म्हणजे अक्कलकोटला नेहमी माझा अक्कलकोटला जाणार, अक्कलकोटला खेटेच असतात माझ्या चालू.
नाही, खूप छान अनुभव आहे ताई तुमचा.
अक्कलकोटला जाऊन आले, भरपूर वेळा अक्कलकोटला केलं. आणि स्वामींनी पण मला भरपूर असं माझ्या पोराला रस्त्यातनं असं गाडी समोर असताना, असं गाडी समोर असताना त्याला गाडीतनं त्याला वाचवली स्वामींनी.
अरे, अरे, अरे! किती स्वामींचा चमत्कार मोठा.
हो, असं गा समोर गेला होता, असा आखायला चालला होता, गुजरातला चालला होता, समोर गाडी आणि इकडं मोठा कंटेनर होता, इकडं डिवायडर होता. म्हणला आई समोर गाय गाय होती समोर, मला मी काय करू मला सुचत नव्हतं म्हणला.
हां.
आणि असं मी स्वामींचा धावा, तो पण स्वामींची सेवेत आहे, तो म्हणला मी स्वामींचा धावा करत होतो म्हणला, रस्त्याने चाललो होतो.
अरे वाह! हं.
म्हणला स्वामी आता पलीकडच्या बाजूला गेलं, पलीकडच्या बाजूला कंटेनर आहे, माझी गाडी गाडी खाली त्याच्या खाली घुसती आणि कस्टमर होतं गाडीत, कंपनीला गाडी आहे ना, गाडीत कस्टमर होतं म्हणला.
हं. हां. हां, हां, हां.
इकडच्या बाजूला गेलं तर इकडच्या बाजूला मोठा डिवायडर, समोर गाडी चालवली, समोर गाय आहे म्हणला. आता मी करू तर करू काय?
अरे, अरे! हां, हां.
स्वामींना त्यानं प्रार्थना केली, स्वामी म्हणला काय करू म्हणला, आता माझं मरण म्हणला मला इथं दिसतंय हे समोर सगळं, स्वामी तुम्ही मला वाचवा म्हणला, तर मी आता काहीच करू शकत नाही म्हणला.
हां.
आणि असं म्हणला त्याने डोळे झाकले, समोर गाडी गेली की गाय गाडीला गायला गाडी धडकली, गायला गाडी धडकली, गाय अशी तडफडत तशी रोडवर पडली. त्यांनी स्वामीचा धावा केला, स्वामी गायला म्हणला मी उडवायची म्हणून तिला उडवली नाही, पण तिला जीवदान द्या, तिला काय करू नका म्हणला.
हां, हां.
आणि पुढे गेलो, गाडी बाजूला लावली म्हणला, गाडी गाडीतनं उतरलो आणि मागून म्हटलं म्हणला आई क्षणात ती गाय उठली ना, असं हिरवा चारा होता म्हणला, पटापटा जाऊन ती चारा खायला लागली म्हणला.
अरे बापरे!
दोन दोन धारा मा दोन दोन धारा म्हणला माझ्या डोळ्यात, मला सुचत नव्हतं मी काय म्हणू काय बोलू म्हणला.
नाही, किती छान बघा स्वामींची लीला केवढी मोठी झाली.
हो, आणि एवढं मला म्हणजे त्याला असे खूप खूप ते रात्रीचा उशिरा नाही तो मला खूप एक दिवशी तर तो कुठे गेलता, सो सोनवणे आपले सोनवणे दादा नाही का आपले हे जे त्यांच्या मठात गेला तर कस्टमरला घेऊन, आणि रात्रीचा अडीच वाजता त्यांना पिंपरी चिंचवडमध्ये सोडायचं होतं आणि घरी यायचं होतं.
हां. हां, हां.
तर मला मला झोपच आवरत नव्हती रस्त्याने, काय करावं काय करावं, किती पाणी मारतो हे करतोय, झोप आवरत नव्हती.
हां, हां.
त्यांना सोडलं कस्टमरला, म्हणला तिथं थांबलं नाही आता मला घरी जायचं. रात्रीच्या अडीच वाजता झोपेत होता ताई तो, आणि जागा झाला तर गाडी दारात उभी होती.
हां. अरे रे रे!
हा म्हणला कसा मी आलो कसं काय, हो कसा मला मी गाडीत आलो, कसा मला एवढी झोपेत मी गाडी चालवतोय, काही नाही मला घरी दारात उभी होते तर गाडी दारात उभी होती.
म्हणजे स्वामींनीच गाडी घरी आणली.
म्हणला मला कळलं नाही मी कसा आलो झोपेत इथं. म्हणजे स्वामीनी स्वामीनी खूप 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 स्वामीनी.
नाही साक्षात स्वामी होते.
आणि आज छोटे मोठे अनुभव भरपूर आहे. आणि ताई मी रोज दिवस स्वामींचे म्हणजे पूजा बिजा करते, नामस्मरण हे तर चालू असतं. रोज माझ्या दिव्यात एक एक बी दिवस असा गेला नाही की माझ्या दिव्यात चंद्रकोर आली नाही.
अरे वाह! वाह! खूप छान आहे ताई.
रोज डेली माझ्या दिव्यात चंद्रकोर असणार म्हणजे असणारच.
हां, हां, हां. आता तुमचं कर्ज वगैरे नील झालं ना ताई?
आणि कर्ज कर्ज नील झाला, आता कर्ज आहे थोडंफार, पण मला आता स्वामी आहेत पाठीशी, त्यामुळे मला काय वाटत नाही, मी बिनधास्त आहे आता.
हो, हो, हो. आता घाबरायची गरज नाही.
<laughs> घाबरायची गरज नाही. मी म्हणते स्वामी एवढं त्यांच्याशी मी एकटी असली ना मी त्यांच्याशी सारखी बोलत राहते.
हो.
स्वामी बघा हे असं कर्ज आहे, एवढं एवढं ती कर्ज आहे, ह्याचं तेवढं देणं आहे, पोरगा असं करतं, पोरगा तसं करतं, पोराचं लग्न ते एक एकटा एवढंच आहे की माझ्या पोराचं लग्न जमवावं. त्या लग्नासाठी एक माझी लय जीव जीव तुळतुळ करतो सारखं स्वामींना.
हां.
स्वामी म्हणत असेल ही सारखी सांगून सांगून मला हे करून टाकती टाकती, शेवटी शेवटी सांगणार तरी कोणाला सांगणार.
<laughs> हो ना, हो ना. नाही स्वामींनाच आपले दुःख सांगायचे ताई आणि शेअर करायचे.
मी मी स्वामींना म्हणते, स्वामींना मी म्हणते स्वामी तुम्ही म्हणत असाल ही येऊन जाऊन तेवढी एकच गारण माझ्या मला लागते. मला स्वामी सांगून तर कोणाला सांगू, शेवटी तुमच्याशिवाय माझं आहेच कोण म्हणलं.
हो ना, हो ना. तुम्हीच सर्वस्व आहे.
तुम्हीच आई, तुम्हीच बाप, तुम्हीच भाऊ, सगळं जे काय आहे ते सगळं तुम्ही आतापर्यंत तुम्ही सगळं तारलं म्हणलं, तर इथून पुढे तुम्हीच तारा म्हणलं सगळं.
हो, हो. आणि तारणारच ताई. आता तुम्ही स्वामींचे झाला म्हटल्यानंतर तुमचे प्रॉब्लेम पण स्वामींचेच झाले ना.
हा झाले. आणि ती सांगते ना तुम्हाला, ती कर्ज जे माणसाने त्या घेतलं होतं ना, ज्या दिवशी मी मठात गेले ना त्या दिवशी तिसऱ्या दुसऱ्या दिवशी त्या माणसाचा फोन आला की तुमचा पैसे घेऊन जावा म्हणून.
हां. हां. अरे वाह! बघा केवढा मोठा चमत्कार झाला.
<laughs> हो तिसरी अशी लय कागदपत्र ही ती अडकली ती, पण पोरग एका एका फेरीत गेली ती किती पोराने जवळजवळ महिना फेऱ्या मारल्या पण ती कागदपत्र भेटायची नाही. पण स्वामींचे पहिल्यांदाच नाही का स्वामी स्वप्नात आले, पहिल्यांदाच मी मठात गेले.
हां, हां.
त्याच्यानंतर पहिल्यांदाच मठात गेल्यानंतर लगेच ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी तो कधी माघारी आलाच नाही काम झाल्याशिवाय.
बघा. <chuckles>
पूर्ण कागदपत्र मिळाली, पैसे मिळाले, कर्ज नील झालं. हाय थोडंफार तेवढं चालायचं तर हाय स्वामी पाठीशी, त्यामुळे काय टेन्शन नाही, भीती नाही वाटत त्याची काय नाही.
हो, हो. नाही तेवढं तेवढं चालणारच की ओ ताई एवढं तेवढं
एवढं चालणार आता एवढं सगळंच आपण स्वामींच्या सोडायचं म्हणलं स्वामी म्हणतील तू बी थोडी तकलीफ घे ना बाई.
हो, हो.
<laughs> हा मी हाय, स्वामी म्हणतील मी हाय तुझ्या पाठीमागं उभा.
मग काय तर. <chuckles> सर्व मी <unintelligible> बघायचं.
हा हा त्याच्यामुळं म्हणजे असं छोटे मोठे खूप खूप अनुभव आहेत खूप.
हो ना, हो ना.
आणि आता आम्हाला आहे ना तुमच्याकडे वेळ, अजून एक अनुभव सांगते.
हो, हो, हो. आहे, आहे. बोला.
काय झालं गेल्याला ईद नाही का, रमजान ईद आपली ईद असते ते गेल्याच वर्षी बघा, आता हे ईदला एक वर्ष होईल.
हो, हो, हो.
आणि मी आणि आमच्या कामातले आम्ही चौघी जणी असतो.
हं, हं.
आम्ही चौघी जणी कुठं एका सिस्टरच्या घरी आम्ही ती खीर बीर खायला गेलो, त्यांची ती ईदची. आणि मग अजून दुसरीकडे जायचं होतं आम्हाला. म्हणत नाही विनाशकाले विपरीत बुद्धी, तशी आम्ही आता हिथं खाल्ली होती म्हणून तर शांत बसायचं ना.
हां, हां. हो.
तर असं झालं की अजून दुसरीनं बोलावलं म्हणजे आज अजून तिच्या घरी जाऊन खायचं म्हणून.
आणि म्हणून आम्ही काय केलं, चौघी जणी आम्ही रिक्षा केली.
हां.
रिक्षा केली, चौघी जणी आम्ही त्या रिक्षात बसतो रिक्षात बसतो आता तिच्या घरी पोहोचायचं मग डायरेक्ट रिक्षा रिक्षा केली आम्ही.
हां, हां, हां.
आणि थेऊर तुम्ही ऐकून असाल ना, थेऊर थेऊर आपलं गण गणपतीचं थेऊर चिंतामणी, त्या थेऊरातील हा चिंतामणी नाही का आहे ती गणपती, आणि त्यांचं गाव तिथं आहे त्या दुसऱ्या सिस्टरांचं.
हां. हां. हो, हो. हां.
म्हणून आम्ही रिक्षात चालवतो, रिक्षात चालव आम्ही चौघी बी स्वामी सेवेकरी आहे म्हणजे.
हां, हां.
आणि आम्ही चौघी त्या रिक्षात बसलो बाई, त्यांच्या घरी निघालो. आमच्या घरी निघालो असा टर्न मारला असा ना, असा समोर मोठा कंटेनर आला, असा समोर आला असा ना, आमची रिक्षा चालली असेल समोर कंटेनरला असं कर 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 आमच्या अंगावर रिक्षावर येतोय.
हं. हां. अरे, अरे.
तर आम्ही बघतोय ती गाडी आमच्यावर येणार आहे, आम्ही त्या गाडीखाली सापडणार, आम्ही त्या गाडीखाली मरणार, एवढं आम्ही समोर बघतोय. आम्हाला पण स्वामीचं नेहमी नाव घेणार आहे, पण त्यावेळेस स्वामीचं नाव तोंडाचं चिन्ह झालंय ना, तू नुसतं आ वाचून आ वाचून डोळे वाचून तर आम्ही बघतोय की ती गाडी आमच्यावर येते ना, आम्ही आता गाडीखाली चाललोय म्हणून.
घाबरल्यामुळे एकदम.
आणि त्यात एक एक आमच्या सिस्टर होत्या, त्या नुसत्या करत स्वामी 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 स्वामी, नुसतं त्यांचं एकच ध्यान, मोठ्या मोठ्या ओरडत होत्या स्वामी.
<laughs>
पण काय स्वामींनी असा चमत्कार केला त्यावेळेस की समोर येऊन जणू काही त्यांनी टँकर ढकलला ते कंटेनर, असा एवढा मोठा कंटेनर सारखी पलीकडची लोक एवढी जमली, म्हणली ही रिक्षा चिंबली, म्हणली रिक्षातली सगळी मिली, म्हणली आता सगळी लोक जागे जागे थांबली.
अरे बापरे! हो ना, आता काय करणार?
आणि स्वामींनी असा स्वामींनी ढकलला ते कंटेनर, असा दोन्ही हाताने धक्का सरकीने सरळ झाला आणि एकदम सरळ आम्ही म्हणलं आता खाली उतरून त्या बाबाला बडबड करत होतो, ते गेला पण निघून ते बाबा.
<laughs>
हा ना. आणि आम्ही चौघी जण खाली येऊन एकमेकीच्या गळ्यात पण रडतोय की आता आपण मेलो असतो सगळीजण म्हणून.
मग काय?
म्हणजे असा एवढा मोठा चमत्कार स्वामींनी त्यावेळेस केला ना, खरंच म्हणजे स्वामींची जेवढी प्रचिती सांगाल तेवढी कमीच आहे हो.
नाही, नाही. खूप छान अनुभव आहे ताई तुमचा. आता एवढा मोठा आता तर सांगितलं केवढा मोठा अनुभव ताई.
लय मोठं म्हणजे काय म्हणजे आता वर्ष होईल बघा, ह्या आता परवा दिवशी ईद आली की त्या ईदला वर्ष होईल.
हां, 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 हां.
हा एवढा खूप स्वामींनी सुंदर अनुभव दिले ताई.
नाही खूप तारून नेतात हो स्वामी प्रत्येकाचा
हा तारून येतात, हो तारून येतात, फक्त विश्वास पाहिजे नाही तारून येतात आपल्याला प्रत्येक संकटावर तारून येतात.
विश्वास पाहिजे. हो ना.
आणि जेवढं मी सगळं ग्रंथ घालायचं पण स्वामीने तेवढं मला परत घ्यायला लावलं ना माघारी.
हो, हो. मग असं आहे का? तू म्हणजे ते म्हणणार ना, असं मी तुला लगेच स्वामी तू सेवेतून बाहेर जाऊ देणार नाही ना.
<laughs> हो देणार नाही. मी त्यांना सोडायचा प्रयत्न केला पण स्वामींनी मला सोडलं नाही. स्वामींनी त्यांनी बरोबर त्यांच्या सेवेत परत मला घेऊन आले.
हो ना, हो ना. नाही त्यांनी सेवाचा मार्गच निवडायला लावला आणि तोच उत्तम मार्ग आहे ताई.
हा हो तेच की. आणि आता म्हणजे स्वामी सेवेत असल्यामुळे कशाची भीती वाटत नाही, पोरगा उशिरा नाही उद्या काय होद्या काय होद्या, मला माहिती आहे स्वामी त्याला घरापर्यंत बरोबर पोहोचवणार म्हणून.
काय हो, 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 हो. स्वामी आहेत, घाबरायची गरज नाही.
हा
आपण स्वामींचे आहोत.
हो तेच की. नाही खूप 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 म्हणजे स्वामींचं जेवढं बोलेल जेवढं सांगाल तेवढं जेवढं कमी तर शब्द अपुरे पडतील.
हो ना, हो ना.
हा पण स्वामींचा अनुभव अपुरे पडणार नाही.
नाही खूप सुंदर, सुंदर अनुभव.
हा
खूप सुंदर अनुभव येतात ताई.
हो खूप खूप सुंदर अनुभव तेच ना खूप.
सेवेत आल्यानंतर.
ताई छान वाटलं तुमच्याबरोबर बोलून.
हो, हो, हो.
<laughs>
ताई मला पण खूप आनंद झाला. कारण मला ना पण स्वामींच्या विषयी जाणून घ्यायला खूप आनंद होत असतो आणि प्रत्येकाचा अनुभव ऐकते ना, तर प्रत्येकाचे अनुभव खूप वेगवेगळे असतात.
हो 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 तेच ना तेच.
आजपर्यंत एवढ्या दिवस झालं मा मी चॅनलवर व्हिडिओ शेअर करते ना, अजून एकाचा सुद्धा अनुभव सेम टू सेम आलेला नाही ताई.
हा
प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे आहेत.
होय ना, हा
प्रत्येकाला स्वामींनी अनुभव वेगळे दिलेले आहेत. कधीच एक असा
हो, वेगवेगळे दिलेले अनुभव असं म्हणजे कुणाला असं नाराज करतच नाही ते.
नाही करत नाराज.
हा, ते सतत आपल्या पाठीशी उभे असते. तर आपण किती संकट असू द्या, किती काय असू द्या. आता मग एवढी उन्हाची तानाची ह्याच्या त्याच्यासारखी स्वामींचा धाव करत, स्वामी इथं मी चाले, लई ऊन लागतंय, वर रिक्षा मिळाली तर बरं होईल, कोणाची गाडी मिळाली तर बरं होईल, की लगेच कोणतरी म्हणणार चला ताई म्हणून.
हां.
<laughs> म्हणजे तो क्षणाक्षणाला त्यांची परिस्थिती आहे, क्षणाक्षणाला.
<laughs>
हा
हो ना, हो ना, हो ना. <chuckles>
तेच ना, आपण म्हणजे घेतली तर त्यांची परिस्थिती भरपूर आहे त्यांची.
हो, हो. आपल्या बरोबरच असतात. नाव घेतलं ना स्वामींचं की स्वामी असतात ना.
हो, असं आपल्या बरोबर नेहमी त्यांच्या नाव, आता मी कामाला जाता येता त्यांच्या नामस्मरणातच असते सतत. त्यांचं ती डोक्यातच सारखं कुठं गाडी दिसली लगेच पाया पडायचं, स्वामी दिलं तुम्ही दर्शन बरं का, असं म्हणतील आपलं चालायचं.
हो, हो. हां.
आणि प्रत्येक गुरुवारी काही नेहमी जायला मठात जमत नाही मला, पण गुरुवारचं कसं, गुरुवारची माझी नाईट असते, गुरुवारी मी घरातूनच लवकर निघते.
हां.
मग तिथं सा स्वामी सारामृत पारायण असतं आमच्या इथं मठात, गुरु प्रत्येक गुरुवारी असतं.
हां, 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 हां.
मग कधी वेळ भेटला की आपल्या घरातून लवकर निघायचं, स्वामी सारामृत पारायण करायचं, मग तिथून आपलं तसं ड्युटीला जायचं.
अरे वाह, वाह! खूप छान. आणि कसं आहे की स्वामींचं स्वामी म्हणतात ना, जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल.
हा
त्यामुळे
हो, नाही खरंच आहेत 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 स्वामी आहेत, नाही असं नाहीच.
जिथे नाव घेतात ना तिथे स्वामी असतातच.
हो असते, तर फक्त आपला विश्वास पाहिजे त्याच्यावर.
विश्वास पाहिजे आणि काहींनाच असं भाग्य असतं ताई की त्यांच्या आयुष्यामध्ये असं म्हणजे त्यांना आढळून येतं. आणि जे स्वामींचा विश स्वामींवर विश्वास आहे ना ज्या भक्तांना त्या प्रत्येकाला अनुभव येतात ताई.
हो नाही खरं खरं येते ते येते अनुभव. माझ्या पोरगं सुद्धा, माझं पोरगं सुद्धा माझं खरंच स्वामींचा म्हणजे खूप छान आहे. त्याला पण म्हणजे आवडतं असं स्वामींचं मठात जाणं, हे करणं ते करणं त्याला पण आवडतं. पण त्याला कामामुळे एवढा काही वेळ भेटत नाही स्वामीशिवाय.
हां.
पण रोज सकाळी जाताना स्वामींच्या पाया पडून घरात बाहेरच निघत नाही. किती म्हणजे त्याला लवकर जायला लागतं, पहाटे तीन साडेतीन चार वाजता ते जातो ना, पण स्वामींना सांगून स्वामींच्या पाया पडून घरातनं बाहेर निघणार ते.
हां. नाही, खूप छान अनुभव आहेत ताई तुमचे. अ, चला झालं ताई?
हो झालं झालं, ठीक आहे. सांगेन परत एकदा कधीतरी असे फोन करीन.
हो, हो. अजून अनुभव आले तर शेअर करा ताई हां.
बरं बरं चालेल चालेल, ठीक आहे.
हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हो.